थंडीच्या दिवसात गाजरांचं सीझन आहे आणि गाजरांचा हलवा केला नाही असं होतच नाही बघा. आज आपण अगदी कमी वेळेत झटपट मावा खवा असं काहीही न वापरता गाजराचा हलवा बनवणार आहोत. अगदी घरात असलेल्या साहित्यामध्ये आणि नवशिकाऊसुद्धा न चुकता हा गाजराचा हलवा बनवू शकतात. चला इथे जास्त काही न बोलता पटकन आपण गाजराचा हलवा बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी pranita, PranitasRecipeमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. यूट्यूबवर PranitasRecipeला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. गाजराचा हलवा बनवण्यासाठी सर्वात आधी तर मी इथे अर्धा किलोच्या प्रमाणात गाजर घेतलेले आहेत आणि हे गाजर आहेत ना स्वच्छ धुवून त्यावरची साल काढून घेतलेली आहे मी. त्याच्यावरती जे मुळं असतात ना गाजरावरची ती मी काढून घेतलेली आहेत. आणि आता हे गाजर आहेत ना मी इथे किसून करत नाही आहे, तर मी छोटे छोटे याचे पीस करून घेते, म्हणजे अगदी इझिली झटपट असा हा गाजराचा हलवा बनवून तयार होतो. इथे मी अर्धा किलो गाजर सर्व असे कट करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता छोटे छोटे पीस. आता इथे मी कुकरमध्ये 1 चमचा साजूक तूप घालून घेतलेलं आहे आणि तूप आपल्याला आहे ना छान गरम करून घ्यायचं आहे. तूप गरम झालं की यामध्ये किसलेला सुकामेवा घालून घेतला आहे, काजू आणि बदाम. त्यानंतर मनुका घातलेले आहेत, आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. जर आवडत नसतील तर इथे ड्रायफ्रूट्स हे नाही घातला तरी काहीच हरकत नाही आहेत. हा सुकामेवा छान आपण तळून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता छान बदामी रंग येईपर्यंत हा सुकामेवा तुपामध्ये मी तळून घेतलेला आहे. आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते आहे. इथे कुकरमध्ये थोडंसं तूप उरलेलं आहे, त्यामध्ये अजून 1 चमचा मी तूप ॲड केलेलं आहे आणि तूप गरम झालं की त्यामध्ये आता आपण जे गाजर कट करून घेतलेली आहेत ना ती सर्व गाजर याच्यामध्ये घालून घ्यायची आहेत. आता ही गाजरं आहेत ना, गाजराचे तुकडे बनवलेले आहेत, ते तुपामध्ये ना 2 ते 3 मिनटं तरी छान परतून घ्यायचे आहेत. गॅस मंद ठेवलेला आहे मी, फास्ट गॅस अजिबात केलेला नाही किंवा मीडियमही नाही. लो गॅसवरतीच मी 2 ते 3 मिनटं ही गाजरं छान परतून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता काय करायचं आहे, यामध्ये ना पाऊण वाटी दूध घालायचं आहे. बरं, हे दूध मी गरम केलेलं घातलेलं आहे, कच्चं घातलेलं नाही आहे. आणि दूध घालताना आहे ना काय करायचं तर गाजराच्या लेवलला अगदी खाली असं घालून घ्यायचं आहे अंदाजे. आणि आता कुकरचं झाकण लावून घेऊयात आपण आणि याला 3 ते 4 शिट्ट्या आपण करून घेऊयात. कुकर इथे झालेला आहे, हलकासा थंड करून घेतला आहे मी आणि बरोबर 3 शिट्ट्या मी इथे करून घेतलेल्या आहेत. आहा, मस्त गाजर इथे शिजलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता ही शिजवलेले गाजर आहेत ना चमच्याने किंवा मॅशरने असे मॅश करून घ्यायचे आहेत. इझिली झटपट असे हे मॅश होतात. आणि गाजर आपण किसून जेव्हा बनवतो ना तेव्हा थोडासा वेळ जातो, हे मात्र झटपट असं बनवून तयार होतं. तुम्ही बघू शकता इथे छान असे मी गाजर मॅश करून घेतलेले आहेत. जास्त मॅश करायचे नाही, थोडेसे धागे थोडे त्याचे राहिले पाहिजेत. आता यामध्ये मी दूध ॲड करते. मगाशी मी अर्धा लिटर दूध गरम करून त्यातलं पाऊण वाटी सुरुवातीला वापरलं आणि उरलेलं दूध मी आता वापरलेलं आहे. आता यामध्ये मी पाऊण वाटी पुन्हा साखर वापरलेली आहे. चमच्याच्या मापाने म्हणाल तर 9 ते 10 चमचे एवढी साखर लागते अर्धा किलो गाजरसाठी. ओके, हे आता मिक्स करून घेऊयात आणि याला छान अशी उकळी काढून घेऊयात. मीडियम गॅसवरती ठेवते आहे मी, लो गॅसवरती ठेवलेलं नाही आहे. तर इथे मीडियम गॅसवरती मी छान उकळी काढून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता काय करायचं आहे, लो गॅस करायचा आहे आणि लो गॅसवरती आपल्याला हा गाजराचा हलवा शिजवून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालूयात तळून घेतलेले सुकामेवा. आपण तुपामध्ये जे सुकामेवा तळून घेतलेला होता ना तो घालून घ्यायचा आहे या स्टेजला. त्यानंतर मी इथे घालून घेते आहे पिस्ताचे काप आणि केसरच्या काड्या थोड्याशा. हे आवडीनुसार घालून घ्यायचं आहे. मला हे स्पेशली आवडतं म्हणून मी इथे घातलेलं आहे. जर गाजरचा हलवा तुम्हाला प्लेनच आवडत असेल ना तर ड्रायफ्रूट्स घालायची काही आवश्यकता नाही आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात आणि कुकरचं झाकण ठेवून शिजवून घेऊयात. मात्र कुकरचं झाकण मध्ये मध्ये काढून आहे ना हे ढवळून घ्यायचं आहे, एकसारखं ठेवून द्यायचं नाही आहे, खाली करपू शकतो. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी लो गॅसवरती मी हा गाजराचा हलवा शिजवून घेतलेला आहे आणि छान दाणेदार असा बनून तयार झालेला आहे बघा. आता यामध्ये अर्धा ते 1 चमचा वेलची पावडर घालून घ्यायची आहे. वेलची पावडर सर्वात शेवटी घालायची गॅस बंद करताना, आणि त्यामुळे काय होतं वेलचीचा फ्लेवर आहे ना तो छान गाजराच्या हलव्यामध्ये शेवटपर्यंत तसाच राहतो. इथे गाजराचा हलवा आपला बनून तयार झालेला आहे. आता पटकन सर्व करायला घेऊयात. थोडेसे मी फोटो काढून घेते आणि त्यानंतर पटकन खायलाही घेणार आहे, कारण गाजराच्या हलव्याचा जो स्मेल जो घरभर पसरला आहे ना, आहा, मला प्रचंड आवडतो गाजराचा हलवा. आणि ही झटपट रेसिपी असल्यामुळे ना खूपच मज्जा येते करायला. तुम्ही बघू शकता इथे छान दाणेदार असा हा गाजराचा हलवा बनून तयार झालेला आहे. आपण इथे मावा खवा अजिबात काहीही न वापरता बनवलेला आहे. टेस्ट करते, आहा, अप्रतिम झालेला आहे. आहा, एकदा खाल्ल्यानंतर मी परत परत खायला घेतलेला आहे, एवढा अप्रतिम झालेला आहे हा हलवा. क्या बात आहे, सुपर बनून तयार होतो. आपण गाजर आणतो, किसतो, त्याच्यामध्ये बराच वेळ जातो आणि करायलासुद्धा कंटाळा जातो. त्यापेक्षा ही रेसिपी आहे ना अगदी सोपी आहे आणि झटपट बनून तयार होणारी आहे. अगदी कोणीही बनवू शकतं, अगदी नवशिकाऊसुद्धा ही परफेक्ट रेसिपी बनवू शकतात. याचं अचूक प्रमाण दिलेलं आहे मी आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी लिहून दिलेलं आहे याचं अचूक प्रमाण, त्यामुळे न चुकता कोणीही रेसिपी करू शकतो, एवढी सोपी आहे.
गाजराचा हलवा म्हटलं की तोंडाला पाणी सुटतं, त्यामुळे पटकन बाजारात जा, मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात गाजर अवेलेबल झालेले आहेत सध्या आणि स्वस्त दरातही आहे, त्यामुळे पटकन घेऊन या, स्वच्छ धुवा आणि झटपट असा हा गाजराचा हलवा नक्की करा माझ्या पद्धतीने. आणि कसा झाला आहे मला सांगायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर सबस्क्राईब देखील करा आणि पुन्हा भेटूयात अशाच मस्त नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.